इकडे सूप भरायची सुरुवात झाली आता. फळं घ्यायची पाच. भेंडीची फुलं मेन असतात. भेंडी का परत
भेंडी द्या फुला भेटीची बायको.
बघा, यात टाका थोडीशी फुलं.
कलावतीची फुलं, कलावतीची फुलं असतात. चिरडा आणायचं असतं. हे वाण एक्स्ट्रा असतात ते देण्या घेण्यासाठी, भेटा भेटी करायला.
दहा दहा.
आता इकडे वर्षाचा ओवसा पूजून घेते. आम्ही आता आलोय घरी. आज दुपारच्या जेवणामध्ये आहे खूप जोरात पाऊस आला आता, काळा झालेला परिसर परत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गौरी पूजन. काल गौरी मातेचं आवाहन झालं, म्हणजे घरी आल्या गौरी. आमच्या रानामध्ये जाऊन बाजूला तिकडे आमच्या देवळाच्या वरती रानात तिकडे जाऊन रानामध्ये दरवर्षी तिथे गौरी आवाहन करतात आणि घरी आल्यानंतर मग नैवेद्य असतं, पूजा असतं, सगळं असतं. तर ती मजा असते गावाकडे. तर आज आहे गौरी पूजन. म्हणजे आज गौरी पूजन झालं तर उद्या विसर्जन असणार आहे. म्हणजे आमच्या घरचे गणपती बाप्पा उद्या विसर्जन होतील. पण आज खऱ्या अर्थाने खूप जल्लोष असतो, मजा असते. सगळ्या महिलां एकत्र तयार होऊन गौरीचं पूजन करतात, ओवसे पूजतात. ओवसे दोन प्रकारचे असतात. एक असतात नवीन लग्न झालेल्या जी जोडपे असतात त्यांची ओवसे, आणि एक असतात कुवार ओवसा. आमच्याकडे कुवार ओवसा पण करतात, म्हणजे लग्नाच्या अगोदर मुलींचे ओवसे असतात, ते करायचे असतात. तर ते ह्यावर्षी काही जणांचे झालेत ना ते करतील, ज्यांचे लग्न झाले गेल्या वर्षी ते ह्यावर्षी करतील, ते सगळं असणार आहे. तर ओवसे कधी असतात? ओवसे जेव्हा पूर्वा नक्षत्र असतात ना त्यावेळेस तर ते ओवसे असतात. तर सकाळच्या वेळेस असं वातावरण आहे, छान वाटतंय, परिसर छान झालाय, पाऊस येऊन जाऊन आहे. इकडे प्रज्ञू जरा लेट उठलाय कारण की काल जागरण झालंय. हा प्रज्ञू, काल जागरण झाला तुझा? आता उठला प्रज्ञू, इकडे सारतोय. पहिला घरी आई काय तयारी करते ते बघून घेऊया. इकडे इशू आहे. हा इशू मला दाखवतो. इकडे बघा आई काय करते तयारी. या साईडला आईची तयारी चालली बघा सूप भरायची. तर इकडे वडे केले आईने सकाळी लवकर उठणे बघा. इकडे सूप भरायची सुरुवात झाली आता. फळं घ्यायची पाच. हे वाण एक्स्ट्रा असतात ते देण्या घेण्यासाठी, भेटा भेटी करायला. नंतर सूप पूजून झाल्यावर नंतर भेटायचं असतं एकमेकांना.
भेटायची का मग?
मोठा तवसा होता तो कापला आता मी. काकडी
हे शेतावर काकडे आणलेले आम्ही. आता आपण आमच्या दरवर्षी पूजा लागेल ना.
दरवर्षी.
बरेच जण बोलतात कुवार वसा आमच्याकडे करत नाही. तर प्रत्येकाच्या ठिकाणी वेगळी पद्धत असते. आमच्या गावाकडे वेगळी पद्धत आहे. आमच्या गावचे रीतिरिवाज हे आताचे नाहीत, हे पिढीत जात चालत आलेले आहेत सगळे. भेंडीची फुलं मेन असतात. भेंडी का परत
भेंडी द्या फुला भेटीची बायको.
बघा, यात टाका थोडीशी फुलं.
कलावतीची फुलं, कलावतीची फुलं असतात. चिरडा आणायचं असतं, माका दुर्वा, हे परत कुरडू, बेल, दुर्वा सगळं असतं.
हा कुत्रोबा असतो त्याला त्याला वेगळाच काहीतरी बोलत असते, पण आपल्या कुत्रोबा म्हणतात.
ह्याला काय बोलतात? कुत्रे बोलतात काय काय लोक, आणि काय काय बोलतात माका.
हं. मग
माका वेगळा. काय काकडी तवसाचा लय मोठा मान असतं.
पहिले रानातलं सगळा पालाभाजा आणायची,
रानातलं सगळं असायचं व्यवस्थित.
असायचं.
आता हे सगळं भेटतंय म्हणून, बाकी कुठे तेव्हा कुठे भेटायचं जुन्या काळामध्ये.
हा, हे बघा, हे औषधाचं सूप आहे.
तर ह्या सुपासाठी मेन एक असतं ते म्हणजे हे मुखवटा होतं ना याला, तर हा मुखवटा लागतोच कंपल्सरी.
हो.
सुवासनी जी ओसे पुजते ना तर त्या सुपामध्ये खास करून असतं. लग्न झालेले असतात ना ओसे, त्याच्यामध्ये हे असतं.
असं असतं.
त्याच्यामध्ये ही एक मोठी कंठी घेतली, हार घेतलाय गौरीसाठी. तर हे सगळं आमचं तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो मी. यावेळेस पण वातावरण छान आहे. गणपतीची गाणी सगळ्या ठिकाणी लागलेली आहेत, गौरींची गाणी लागलेली आहेत. आजूबाजूला आमच्याकडे खूप सारे गणपती आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे गाणीच गाणी लागलेली असतात. काही जणांच्या घरी गणपती पण आहेत, तर मग ते बाजूच्या ठिकाणी जातात. गौरी सगळ्या ठिकाणी नसतात, काही गौरी गणपती असतात, काही फक्त गणपती असतात. जिथे जवळ पडतं तिथे जातात. तर आमच्या घरचा गणपती बाप्पा आहे, तिथे गौरी आणि गणपती दोन्ही असतात. पाऊस बघ असा वरून आला, वाजत वाजत येताना असा वरून सरी येतात. हे बघा कसा आला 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 बघा वरून आला, डोंगरात आलाय, रानोली साईडने. मी अडकलो इकडे प्रज्ञो, अडकलो इकडे. पाऊस जोरात आला. मी असं दाखवायला आलो इकडे. डोंगरात आला वरच्या साईडने, कधी कधी या साईडने तर कधी या साईडने येतो. प्रदू छत्रियान अडकलो मी इथे. आम्ही आता जस्ट चाललेलो खाली. लवकर लवकर, खूप जोरात पाऊस आला आता. काळा झालेला परिसर परत आणि मस्त मोठा आला. प्रज्ञ तयार झाला बघ इकडे. हे आमची तूर बघा कशी झाली, पूर्ण वाकली खाली. मोडा बिडायची भीती वाटते वाऱ्याने. जाईल पाऊस हा, थांबणार नाही, थांबणाऱ्यातला नाही. ह्या टायमाला पाऊस असाच पडतो. इकडे आमची मनी मेव आहे, शांत बसले, पाऊस पडतोय तर बाहेर पाऊस, औषध पुजायला जायची तयारी आणि पाऊस आला मध्ये. जाऊया ना खाली, चला जाऊया. सगळं घेतलंच ना दोन्ही सुपल्या?
ए नारळ आहे ना तो आपल्या घरामध्ये खाली ठेव पेन्सिल तेव्हा.
हा
सुप सुप सुपला सुप्पाला घागरी.
आम्ही आता नारळ घेऊन येत आहे.
धरा.
चला प्रज्ञू चाल. प्रांजू खाली अगोदर जाऊन थांबले.
मला प- भिजवू नका इकडेच्या.
अरे ह्या तुरीला पाठी टाक, हे बघ खाली मोडायला आली, वाऱ्याने आली खाली पूर्ण. थांब थांब जरा, प्रज्ञूला पण येऊ दे. प्रज्ञू चप्पल कुठे तुझ्या?
माझ्याकडे आहे.
चल चल पुढे हो. प्रज्ञूने चप्पल ठेवल्या काल, त्याला माहिती नाही कुठे ठेवल्या त्या. पाऊस पडला पडला मी चाललोय. एका छत्रीमध्ये तिघे कशा बसू?
ये पदू.
चला चला, बाकी महिला आल्या असतील आता. हे भिजू नको, इकडे तू इथे माझ्यासोबत. टेप का पण ठेवला नाही?
इथे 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 दे मला, सोडा इथं पहिले.
चल जा. पावसान गोंधळ केला, आमची रांगोळी गेली वाहून. योगाने मस्त रांगोळी काढली बा इकडे. आता परत काढली एक. पाऊस एवढा आला की विचारू नका, जबरदस्त रांगोळी काढली. इथे सुस्वागतम काढलेला गेला वाहून. आणि आलो आमच्या मूळ घरी. आतमध्ये जाऊया तयारी बघायला. तुझं झाला ओसा? आता आमच्या शेजारी बऱ्याच बऱ्याच महिला येतात.
माझ्या दाराची तिलाची काळी, माझ्या दाराची तिलाची काळी, माझ्या दाराची
हे बघ, असे सूप आले सगळे पूजायला. सुरुवात झाले पूजन आणि हा भिजल्या पावसात. आमच्या तिकडे देवार आहे, आमच्या कुलदेवीला पण पूज तिकडे पूजन करताना गाणं बोलतात.
अजून हव्या
किती जणी? पाच की सात जणी?
झाले ना पाच जणी.
आमची कुळस्वामी माते इकडे पूर्ण आमचे कुळदेवत आहे सगळे, त्यांचं पूजन झालेलं आहे. इकडे नामन दिवा लावलाय. आमच्या घरातली सगळी मंडळी आता हळूहळू काकी वगैरे सगळे जमा होत आहेत. आता आमची काकी पण आली, अण्णा आले. या या लवकर लवकर या. पल्लूचा ओसा कुठं आहे?
आहे त्याच्यामध्येच आहे, पोरींच्या सोबतच आहे.
त्याच्यामध्येच आहे, पल्लूचा सोबत आहे. काका आहेत, पल्लू आहे, कुवार ओसाने काकीचं चालू ओसा.
सूप आणि एक लग्नात आमचा एक कुवार होता आहे.
दरवर्षी महिलांची लगबग असते नाही, धावपळ थोडी होतेच.
सगळ्यांचीच लास्ट लास्ट पर्यंत तयारीच संपत नाही.
आता नवान झाला ना,
हो झाला.
नवांचा गाणं बोलतात ते सगळं. आता पूजायला सुरुवात. ते काय चाललं रे तुमचा?
मेकअप चाललाय.
बघूया.
तुमच्या आल्यात ना दोघी जणी.
अरे होतंय की नाही? एका वरती मेकअप आर्टिस्ट झाले वाटतं. हा पार्लर वाले आलेत काय? काय तुम्ही या लवकर. हे बघा डाकटी आली, हे मंजुले डाकटी आहे, सगळी माणसं तुम्हाला ओळखतात. म्हणजे काकी आहेत तिकडे राजू काकांचे, या खाडे नाही आहेत. ते विशालची मिसेस वहिनी, सगळ्या ओळखी तुम्हाला ओळख दाखवायचे म्हटले ना तर भरपूर आमचे घरातली मंडळी आहेत. ती आमची मंजरली आहे, मंजरले मंजुले, हे आमचं कुटुंब खूप मोठं झालं आता. हे मूळ घर आमचं. वाजव बाबू वाजव.
शबास,
ढोलकीवाल्याला पण एक वाण असतो, मान आहे ढोलकीवाल्याचा.
परंपरा आहे सांग.
हा परंपरा आहे ती. आम्ही पहिला लहानपणी आम्ही बसायचो, आता हा प्रत्येकाचा लहान पोराचाच मान असतो हा.
आमचं पण हे
गाणा बोला. हा बघा आला गायक भजनवाला. हा बघा आला बोलतोय.
आवाज आला पाहिजे.
हे आमचे सगळे कुटुंबातले महिला मंडळ पौसे पूजायचं काम सुरू आहे आता. सगळे नटून ठटून तयार झाले आहेत. दरवर्षीची आठवण असते.
गौऱ्या माते की गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हे बघ तिकडे बघ, हे तारका तारका
अरे वा, गणपती बाप्पा टायमाला लाडका बाप्पा लिहिलेलं काहीतरी. आता गौराई.
गौराई गौराई गणपतीला हे बघ.
हा का मस्त वाटते. हा मस्त मस्त.
मुंबईतून आले
आणि आमच्या घरात कोण ना कोणी लहान मुलगा असतोच दरवर्षी.
दरवर्षी.
हा.
तुम्ही जाताय ते बाहेर जाताय.
हा.
आणि ढोलकी वाजवणाऱ्यांना असं वाण भेटते एक. ए वाजवा का वाण आला जोरात.
वाजवणार तरच आम्ही पोली ठेवणार आहोत,
हा वाजवला तरच भेटणार.
आता पोली नाही ठेवणार.
घ्या घ्या ते खा आता. आता इकडे वर्षाचा असं पोचून घेते.
पाय ओवासले नाही.
नारळ ठेवा ते. लाईट येऊन जाऊन आहे गावाला लाईट जातात पाऊस पडला की. गौरी पूजन झालं की बार लावायला सुरुवात. लहानपणीच्या सगळ्या फिलिंग्स आहेत, म्हणजे आम्ही अगदी लहान असल्यापासूनच आमच्या या सगळ्या बऱ्याच आठवणी आहेत. आई बाबा सगळे आम्ही एकत्र यायचो खाली, सगळं जमायचं, वेगळाच माहोल असायचा. म्हणजे काय काय गोष्टींसाठी आपल्या जे काही आठवणी जुळले असतात ना, त्या कायमस्वरूपी असतात आणि ते मनाच्या कोपऱ्यात जपून ठेवायचे असतात. खूप भारी वाटतं. आम्ही लहानपणी ढोलकी वाजवायचो, वडे तवशी खायची मजा असायची. तर मुलं मोठी झाली, मुलांचा तवसा
चला
वान ढोलकीवाल्याला वान खाली ठेवा तिथं.
ठेव.
वान भेटला की पोली खायची.
धावा धावा.
अरे दुसरीला पान आणलायस?
ओ तुम्ही पुसला
पान आणायला आठवण नाही केली.
झालं ना, मग आता हे ना पाच विडा तो ठेव.
चला फोटो वगैरे काढलेत त्यांचे, फोटो काढता पण त्यांच्या डोळ्यावर बघत ऊन येतोय. मस्त वाटतं गावचं वातावरण, फील घ्या तुम्ही कोकणातल्या गावाकडचा. दरवर्षीचं हे आपला पारंपरिक पद्धतीने गौरी पूजन जे करतो ते प्रमाणे केलेलं आहे आणि खूप भारी वाटतंय. आता हे पूजन आमचं आज आजच्या दिवशी आरती लेट होते. आता दीड साडेबारा वाजले, दीड दोन वाजता आरती होईल. काय हा
आम्ही बॅसकी दोन भेटला ना, आम्ही दोन्ही पण लपून ठेवल्यात.
हा जरा बाहेर राऊंड मारा आलोय. महिला सगळे तिकडे पूजन करतायत. उद्याला गौरी विसर्जन म्हणजे गणपती बाप्पा गौरी बाप्पांचं विसर्जन उद्याला आहे. यावर्षी पाऊस बरा आहे जरा, म्हणजे येऊन जाऊन आहे, कंटिन्यू नाही आहे, ते एक चांगलं आहे. आणि ह्या वर्षी आहे ना आम्ही कर्णा घेतलेत, म्हणजे ते मोठे असतात असे भोंगे, ते नवीन सेटअप घेतला आम्ही. आणि तो सेटअप त्याचा आवाज लय भारी लांबपर्यंत जातो. बघा तिकडे आमच्याकडे लागलेली गाणी आहेत ना, इकडे पूर्ण आमच्या अगदी पलीकडे जातो, पलीकडच्या स्टॉपपर्यंत आवाज. हे बघा आता ते सगळे स्पीकर वगैरे आलेत ना, त्याच्यापेक्षा ह्या कर्णांचा आवाज लय लांब लांब जातो. पूर्ण गावची वातावरण शेती बघा इकडे. नारळ झालेत वरती, झाप पडला होता आजच. गाडी यायची. हे बघा, शेती पूर्ण शेती आहे पूर्ण इकडे बघा. असा रोड. आम्ही मुंबईत आलो की इथेच उतरतो. आलो म्हटलं रा राऊंड मारायला जाऊया इकडे. इथून तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसा दिसतो तो. सगळ्या महिला जिकडे तिकडे आज ओवसे पूजा केली असतील आणि ज्यांचे ओवसे झालेत ना नवीन, त्यांची लगबग असणार आहे की लवकरात लवकर गाडी करून नातेवाईकांच्याकडे ते ओवसे पोचवायचे असतात एका दिवसामध्ये. तर ते सगळे गेलेले असणार मंडळी. आमच्या इथे आज कोण नवीन ओवसे पोचणारा नाही आहे, रेग्युलर चालूच आहेत तेच ओवसे पोचत आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडे थोडा निवांत आहे, नाही तर काय काय ठिकाणी घाई असते. आमची दरवर्षी घाई असते, यावर्षी नवीन ओवसे नसल्यामुळे घाई नाही, निवांत आहेत सगळे. भेटा भेटी सुरू आहे.
चांगला नवरा भेटू दे.
नाही आता कोण नाही बोलत.
काय बोलायची पहिले?
चांगला नवरा भेटू दे, जेव्हा पाया पडतील ना पोरी, कुवार पोरी.
कुवार.
आम्ही जेव्हा लहान होतो ते बोलायची अशी.
आता कुठला अजून नवरा पाहिजे?
ज्या ज्या पोरी असतात ना छोट्या कुवार पोरी ना,
कुवार कुवार.
अगो बाय, आता पेन करता ती कशी बोलतील? आ- अगोदर काय बिन शिकलेल्या शिकलेल्या ना.
आम्हाला बोलायचे हो आम्ही लहान होते त्यावेळेला.
चांगला भेटला नवरा ना.
चांगलाच भेटला.
हे गाणे आहेत ना पारंपरिक, त्या गाण्यांचा फीलच वेगळा आहे.
आई तुम्हाला भेटली ना मी?
हो.
आरतीसाठी सगळे गोळा झालेत. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उडते नूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी दुर्दुरायची, हाती मोदक लाडू घेऊन हाताची, भक्तांच्या संकटी आऊत आवती, विनवी तुझ्या चरणाची. जय देव जय देव जय गणराजा, शंकर देवा आदी तू देवा माझा. जय देव जय देव. मनोवेदला माझा वेदला माझा, आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा. गौरी मातेचं पूजन झालेलं आहे. आलं घरी, पुन्हा एकदा पाऊस धरलाय.
माणसं पाहुणे भरपूर आले.
हो, खाली पाय पडायला ते काका. चला जेवूया आता.
काळोख झाला बघा बाप्पा आता.
जेवण काय केलेस? आम्ही आता आलोय घरी. आज दुपारच्या जेवणामध्ये आहे चण्याची सुकी भाजी केली, दही, पापड, भात, वडे आणि असं सगळं परिपूर्ण ताट आहे. या जेवायला. प्रांजू जेवण गेला ना आताच?
जेवायला या. तुला आताच भरवली.
प्रांजू बसले इकडे आणि वडे आहेत बघा, वडे भरपूर आहेत.
हो.
आई इकडे बसते. कधी कधी हे असतं आपल्याकडे काय बिरड्याची भाजी असते.
त्याची
म्हणजे ह्या आठवड्याभरात जास्त करून बिरड्याची भाजी होते.
त्याला संध्याकाळ होत.
संध्याकाळी होईल ती, म्हणजे एक एक दिवसाआड तर होतेच होते, बाकी भाज्या असतात. तर तुम्हाला जेवण पण दाखवतो. गावामध्ये कोकणाकडे ह्या टायमाला असं जेवण साधं सुद्धा असतं ह्या टायमाला, म्हणजे सगळंच बनवतात जेवण, पण एकदम असं शुद्ध सात्विक. तर या आता मी जेवण घेतोय. दुपारचे आता वाजले बघ किती, आम्हाला अडीच वाजले जेवायला. तुम्हाला गावच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फील येते की नाही? आपले व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर दाखवते सगळे, आवाहनचे, गणपती बाप्पाचे आगमनाचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलेत की नाही? नसेल बघितले ते पण बघा अगोदरचे व्हिडिओसुद्धा. म्हणजे पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर.
आपण आता दुपारनंतर आम्हाला साखरीत पण जायचं आहे, बघूया कसं काय ते. पण आजचा हा आता इकडे गौरी पूजन वगैरे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवलं, तर जेवण घेत आम्ही. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा बघत असाल हा व्हिडिओ, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला गावाकडचे असेल छान छान व्हिडिओ मी नक्की घेऊन येत राहीन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेल कुठल्या तरी गावाकडच्या कोकणातल्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, see you, take care.